नमस्कार, मी दीपक सोनवणे आपणा सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत करतो Sonawane Agro Katarni मध्ये. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं तर बऱ्याच शेतकरी लोकांचे फोन कॉल आले आणि विचारणा झाली का सीझन तर स्टार्ट झालाय, मशीन स्टार्ट केलंय, पण त्याची सेटिंग कशी करायची आम्हाला जरा सांगा बाबा. तर आज सविस्तर व्हिडिओ त्याबद्दल सांगणार आहे. तर जो प्रॉब्लेम अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना येतो तो म्हणजे घास गुंतण्याचा प्रॉब्लेम. तर घास गुंतण्याचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते मी सांगतोय. कंपनीचे हे रोलर आहे, या रोलरचं डिस्टन्स मिनिमाइज केलं, जवळ केलं तर घास गुतायचा प्रॉब्लेम शक्यतो सॉल्व्ह होतो. तर ते जवळ कसं करायचं त्यासाठी काय सेटिंग आहे ते सांगतो. या प्लेटला चार बोल्ट आहे, ते लूज केले आणि प्लेट तिकडे सरकवली तर रोलर जवळ येतात. याने रोलर जवळ आल्यानंतर घास गुतायचा प्रॉब्लेम कमी होतो. याच्यात दुसरा पॉइंट आहे, या रोलरला कंपनीने चार एम एमचा मारलेला गज आहे, एक हा गज मारलेला आहे, प्रत्येक रोलरला असतो तो. तर ह्या रो गजाने जर शक्यतो घास गुतत असेल, सॉल्व नसेल होत, तर दुसरा गज मारायचा आहे तो अशा पद्धतीने मारायचा, एक दोन आणि तिसरा रोल, किंवा एक दोन आणि तिसरा रोल. तिसऱ्या रोलला गज आला पाहिजे, तो असा पोटाला आला पाहिजे. हे झालं दुसरं ऑप्शन. याच्यात जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नसेल होत तर तिसरा ऑप्शन आहे आपल्याकडे. तिसरं ऑप्शन असं आहे, या रोलरला अजून जवळ करण्याची गरज पडेल तर ते कसं करायचं, इथं एक प्लेट आहे आणि गिअर बॉक्स आहे, या दोघांमधलं डिस्टन्स आपल्याला मिनिमाइज करायचं आहे, आपल्या रोलमधलं डिस्टन्स मिनिमाइज करायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, यामध्ये वॉशरचे ऍडजस्टमेंट करायची. गिअरबॉक्स आणि प्लेटमध्ये वॉशर टाकले की हे डिस्टन्स अजून मिनिमाइज होईल. पण हे डिस्टन्स कितपर्यंत मिनिमाइज करायचं आहे, तर हे डिस्टन्स अशा पद्धतीने मिनिमाइज करायचं आहे की दोन्ही रोलर एकमेकाला टच नाही झाले पाहिजे. एकमेकाला टच झाले तर ऍक्सिडेंटची संभावना जास्त आहे. अशा पद्धतीने याची सेटिंग करायची. याच्या व्यतिरिक्त अजून एक ऑप्शन आहे आपल्याला, या रोलरचे डायरेक्शन आपण चे-, चेक करून घ्यायचे, जेणेकरून घास गुतायचा प्रॉब्लेम असला तर यावरच सॉल्व्ह होईल. या रोलरचे डायरेक्शन एक क्लॉकवाईज आणि एक अँटी क्लॉकवाईज अशाच पद्धतीने असले पाहिजे. असे जर नसतील तर ते चेंज करावं लागणार आहे. जर ते कधी रिव्हर्स डायरेक्शनला असेल तर ते सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ठरू शकते, ज्यामुळे जेव्हा मशीन चालू कराल त्यावेळेस सुरुवातीला चेक करून घ्यायचं.
आता सर्वात महत्वाचं आहे, मशीन चालू करताना जर घास अडकला तर तो काढताना काय काय काळजी घ्यायची त्याबद्दल सांगणार मी. त्यासाठी आपण चालू मशीन मध्ये हात नाही घालायचे, आपले मौल्यवान हात जपायचे आहे आपल्याला. तर मी याकरता इकडे घेऊन आलो की इथं स्पष्ट दिसतंय आपल्याला थोडं. तर हे जे रोलर आहे यामध्ये कधी वाकून किंवा अशा पद्धतीने घास काढायचा नाहीये. त्यासाठी आपलं मशीन स्टॉपच करायचं आहे, मगच घास अडकला असेल तो काढायचा हाताने. आपले मौल्यवान हात जपायचे. त्यासाठी सूचना पण दिलेल्या असतात कंपनीने, पण ते चायनीज लँग्वेज मध्ये, ते आपण हिंदी लँग्वेज मध्ये किंवा मराठी लँग्वेज मध्ये पण अवेलेबल करणार आहे. या सर्व गोष्टींची आपण व्यवस्थितपणे काळजी घ्यायची आहे. मशीन बद्दल तुम्हाला कुठल्याही अडचणी आल्या, काही अडचणी आल्या त्या तुम्ही मला विचारू शकता. त्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवत जाईल आणि मी आपल्या पेजला येत चालेल. धन्यवाद.